बारामतीकरांनो, राजस्थान महावस्त्र दालन दिवाळीसाठी सज्ज झालंय. घेऊन आलेत ग्राहकांच्या आग्रहास्तव जबरदस्त जोडी ऑफर. कारण राजस्थान महावस्त्र दालन मध्ये खरेदी म्हणजे जोडी ऑफरचा खजिनाच खजिना. मॅचिंग डिपार्टमेंट बारामती तालुक्यातील सर्वाधिक खप असलेला विभाग. इथे कोणतेही मॅचिंग करा, परफेक्ट आणि होलसेल दरात. किड्स डिपार्टमेंट, चौदा वर्षापर्यंतच्या मुला मुलींसाठी व्हरायटी मध्ये कपडे आणि जोडी ऑफर. होजेरी डिपार्टमेंट मध्ये खरेदी करा आणि मिळवा एकावर एक free. Ladies department, stylish, fashionable आणि डिझायनर ड्रेसवर ही जोडी ऑफर. कॉटन विभाग, पडदे, बेडशीट, ब्लँकेट काहीही घ्या जोडी ऑफर मध्ये. मेन्स डिपार्टमेंट घेऊन आले आहे स्पेशल ऑफर, एका पॅन्टवर दोन पॅन्ट फ्री व एका शर्टवर दोन शर्ट फ्री. म्हणजे दिवाळीच्या प्रत्येक खरेदीमध्ये डबल फायदा, डबल आनंद.
तर मग वाट कसली बघताय? आजच या आणि भेट द्या. आमचा पत्ता: राजस्थान महावस्त्र दालन, महावीर पथ, बारामती.